You know.
Hello everyone, welcome and welcome back to my channel. तर आज डे 3 आहे मी घराच्या बाहेर असल्याचा. तर मी आता काशीद बीचवरनं आम्ही निघालेलो आहोत आणि आता असा एक रँडम प्लॅन झाला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत महाबळेश्वरला. सो आता मी महाबळेश्वरला पोचते आणि तुम्हाला दाखवते की मी कुठं कुठं जातीये, काय काय करतीये. So stay tuned.
I'm with you. You got me doing things I never thought I'd do. Just so you know, ain't never let you go. You're mine, oh, just so you know, you're mine for sure. Yeah, you're mine for sure. Yeah. You're mine for sure.
एवढं जड यार. सो गाईज, आता फायनली आम्ही महाबळेश्वरला पोचलो आहे. इतकं ट्रॅफिक, इतकी गर्दी, काय बोलायचं. आणि त्यात आम्ही बुकिंग नव्हती केली, त्यामुळं आम्हाला शोधायला एखादं रेसॉर्ट चांगलं शोधायला एवढा टाईम गेलेला आहे ना, कारण की रेसॉर्ट माहिती होते चांगले चांगले, पण सगळे फुल होते, कारण की आज संडे आहे आणि त्यात सुट्टी 31st, त्यामुळं सगळीकडे गर्दी, सगळीकडे गर्दी. त्यामुळं ना खूप प्रॉब्लेम झाला आम्हाला, कारण की आम्ही बुकिंग नव्हती केली, कारण की हा रँडम प्लॅन होता आमचा की कुठं घरी जायचं, चला आपण आज आणखी एक दिवस राहू. सो खरंच बुकिंग जर नसेल ना केली, खूप प्रॉब्लेम होतो. बापरे, म्हणजे वैतागले मी लिटरली, आम्ही वैतागलो शोधता शोधता रिसॉर्ट. फायनली एक आम्हाला रिसॉर्ट सापडलं.
त्यात आम्ही आता एक बुकिंग केली, आमची रूम घेतला आहे. त्यात पण मायराला ती रूम आवडली नाही, त्यामुळे त्याच्यात तिचे नाटक चालू झाले. But end of the day पोचलो हे महत्त्वाचं होतं, कारण की अंधार व्हायला लागला होता आणि ऑप्शन नव्हता. सो एका ठिकाणी थांबलं म्हणजे असं खराब नाही आहे, चांगलं. आता आम्ही चाललो आहे महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये, थोडं फिरतो, कारण की आमच्याकडे आता फक्त लिटरली थोडंसंच टाईम आहे, कारण 10 वाजता ते मार्केट तसं पण बंद होतं. आणि आता आम्ही पोचलो आहेत 7, 7, 7:30ला. तर आता आम्ही जातो, थोडंसं खातो काहीतरी आणि त्याच्यानंतर थोडंसं मार्केटमध्ये फिरते, काय काय आहे काय काय नाही ते बघते. आणि मॉर्निंगला तर आमचं सकाळी लगेच 10 वाजता चेकआउट आहे. सो सकाळी परत आम्ही लोणावळ्याला निघणार. तर मग ठीक आहे, आता मी जाते मार्केटमध्ये, थोडी फ्रेश होते, मार्केटमध्ये जाते आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. तोपर्यंत बाय.
अरे घेणार आहे मायरा. ते नाही, तुला दुसरी घेऊन देते, थांब. हम्म? हम्म? चल आपण पुढे जाऊन बघूयात. चणे, फुटाणे, शेंगदाणे, वटाणे. हे बघ, भालूवाला ड्रेस घातलाय ते. तुला घ्यायचा का असं मंकीवाला? आहे बघ, हे बघ किती क्यूट आहे ते बघ. मंकीवाले कॅप्स आहेत, काय काय बघ इथे. हा घेऊ घेऊ आपण. चल पहिले पुढे तर जाऊन येऊ. चल चल पुढे जाऊन येऊ, चल. कुठे आहे ते? पुढे आहे ना आणखी? चल आपण पहिल्यांदा आपण इथे जाऊया, इथे खाऊया. चल तर आपण जाऊयात बगीचाला. मला माहितच होतं तू इथं आली ना तर परी तू वेडीच होणार आहे, मला वाटलं होतं हे, म्हणून मी आहे ना तर शांत होते. बघ काय काय येतं. चल. ओ कसं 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 अशी वेड्यासारखी वागती ना मायरा खरं. अरे मग थांबणारच आहे ना, घेणार आहे, थांब. असं नाही करायचं, ओढायचं नाही. धनंजय लोणावळ्यात पण आहे धनंजय. हे मस्त रे शॉल बघ ना, वन साइड स्टोल्स. का माहिती पण गेम झोन आहे.
हा घ्यायचं आपण पहिले बघून तर येऊ कसं आहे कसं नाही सगळं. हा मयूर, आपण इथं आलो होतो बघ, हे शालीमार इथे जाऊ. अरे इथेच मयूर. अरे आपण ह्यालाच थांबलेलो, मला आठवतंय ना. हात खाली घे ना बाबू, मी व्हिडिओ करतेय ना. हा घेणार घेणार. हा कार्डिगन्स बघ कसे आहेत तिथं.
आणि आता थोडं मार्केट फिरून झाल्याच्यानंतर ना आम्ही आलो बगीचा कॉर्नरला, कारण की भूक लागली होती खूप. आणि ह्या मार्केटमध्ये लहान मुलांना घेऊन जाणं एक मोठा टास्कच आहे, कारण की खूप त्रास देतात, कारण की खूप सारे टॉयचे शॉप वगैरे आहेत ना. मायराने पण आम्हाला खूप त्रास दिला. सगळ्यात पहिल्यांदा आता आम्ही खाऊन घेतलं. हे स्ट्रॉबेरी क्रीम होतं जे गुरुला खूप आवडलं, मायराला पण आवडलं. पण मायरा ॲज युजल बाहेर गेल्यावरती इडली डोसा ह्या सगळ्या गोष्टी खाते. ती खूप असं चूजी आहे गोष्टींना घेऊन, खाण्याच्या गोष्टींना घेऊन. ती जास्त असं बाहेरचं जास्त खात नाही, तिला इडली डोसा ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. आणि तर गुरु मात्र माझा खूप फूडी आहे, तो छान सगळं खातो, तिखट वगैरे पण खातो. आणि इथं बघा मायरा इडली घेऊन खाती, इडली आणि चटणी. आणि ही कॉर्न पॅटी मला खूप आवडली आणि गुरुनी पण खाल्ली, त्याला पण खूप आवडली, मस्त होतं.
सो कावेरी, कुणाची तयारी?
गुरुची.
Okay.
Ready, Guru's dinner ready.
Ready. Guru, Guru, Guru.
Tata Play mobile app पे रिचार्ज करने के लिए मेन्यू ऑप्शन में जाइए और प्रेस कीजिए क्विक रिचार्ज।
ऐ.
अमाउंट एंटर कीजिए।
करू सर.
कभी भी कहीं भी टाटा प्ले मोबाइल ऐप पर नया रजिस्ट्रेशन करने वाले subscribers को मिलेंगे 600 से भी।
Okay, very nice, thank you.
आणि आता तुम्हाला मी डिरेक्टली सकाळी भेटली एक. आणि आता तुम्ही ह्याच्या आधी जे पाहिलं ते मी रात्री गुरुसाठी भात बनवला होता आणि आता मॉर्निंग झाली होती. आम्ही मस्त फ्रेश झालो आहे आंघोळ वगैरे करून. आणि ही काच खूप मतलब अशी जाम झाली होती, ते निघत नव्हती, त्याला फुल फोर्स लावून खोलावं लागत होती. आणि ती आम्ही फायनली खोलली. बाहेर जाऊन पाहिलं तर मस्त असा ब्रेकफास्ट आमचा आला होता. आणि आम्ही बाहेर बसून ब्रेकफास्ट केला, कारण की रात्री आम्हाला पॉसिबल नव्हतं बाहेर बसून जेवणं, कारण की गुरुने आम्हाला जेवण नाही करून दिलं बाहेर. सो आम्ही रूममध्ये जेवण केलं होतं. आणि सकाळी सकाळी मस्त डोसा, साबुदाणा खिचडी, फ्रूट्स, परत ज्यूस या सगळ्या गोष्टी आल्या होत्या. आणि मस्त ऊन पण आलं होतं, तर आम्ही मस्त पोटभर नाश्ता केला.
हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही इथून चेकआउट करून निघतोय.
हा दुसरा दिवस आहे महाबळेश्वरमधला. म्हणजे काल रात्री आम्ही आलो होतो आणि आज मॉर्निंगला आम्ही इथून चेकआउट करून आम्ही निघालेलो आहोत. आणि आता रात्री आम्ही गेलो होतो मार्केटला, पण पोरांनी काहीच करून नाही दिलं. तर काल रात्री आम्ही गेलो होतो मार्केटला, पण मुलांनी खूप त्रास दिला. गुरु खूप रडत होता गर्दीमध्ये. सो आम्ही तिथून लगेच निघालो. आता त्यांना चारले वगैरे, नाश्ता वगैरे केला आहे आम्ही इथेच. तर आता विचार करतोय की तिथं आता तरी ते शांत बसतील. तर आता जातो, थोडंसं बघतो, थोडी स्ट्रॉबेरी वगैरे शॉपिंग करतो, मॅप्रो गार्डनमध्ये जातो आणि बघूयात काय काय करतोय ते. तर स्टे ट्यून. आणि इथं आहे मायरा. मायरा लावते.
गाईस, हे बघा, मला मामाने घेतलं असं आणि लेझर लाईट.
वाव, किती क्यूट. असं असं डोळ्यावरती नाही मारायची. किती क्यूट आहे बघ.
हो.
आणि इथे बघा किती ऊन पडलंय महाबळेश्वरमध्ये सुद्धा. रात्री थोडीशी थंडी होती, एवढी नव्हती, पण मस्त ऊन पडलंय. आणि आता आम्ही ह्या रूमला बाय बाय करतो. छान होता, कोझी होता रूमसुद्धा, चांगला होता. घाई गडबडीत भेटला पण चांगला रूम भेटला होता. आता आम्ही ह्या रूमला टाटा बाय बाय करतो आणि आम्ही नेक्स्ट जर्नीवरती निघालो. बाय. सो गाईज, आता निघालोय आम्ही. पडले असते बघ आता मी, बापरे. सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत. माहीत नाही पुढचा प्लॅन काय आहे, पण let see पुढं काय काय करतोय ते. हे मागून येत आहेत. ठेवते, खूप जड आहे ना बॅग. ना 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 ना.
आणि आता परत एकदा आम्ही मॉर्निंगला मार्केटमध्ये आलो आहे आणि ह्या टायमिंगला मात्र मी थोडीफार शॉपिंग केली, कारण की स्ट्रॉबेरीज वगैरे पण घ्यायच्या होत्या.
स्ट्रॉबेरीज.
स्ट्रॉबेरी तर ह्या मार्केटमधून आम्ही महाबळेश्वरच्या नाही घेतल्या, पुढे पंचगणीमध्ये घेतल्या. पण इथून मी थोडीफार शॉपिंग केली. म्हणजे घरामध्ये एक मस्त झोका पण घेतला होता. छोट्या मोठ्या गोष्टी, घरामध्ये मुलं होती त्यांना थोडेसे टॉईज वगैरे घेतले आणि बस.
बाबू, ते हे टॉय नाही खेळणार, तो मोठा आहे दादा.
म्हणजे जास्त माझ्यासाठी तर मी काहीच शॉपिंग नाही केली, कारण की असं मला घेण्यासारखं काही वाटलं नाही.
तुला ऑलरेडी घेतलं.
चप्पल वगैरे होत्या, पण मला आता त्या गोष्टींची काही एवढी नीड नव्हती.
हा, थांब जरा.
सो मी काही शॉपिंग केली नाही.
माझं इयरिंग
घरासाठी लागणाऱ्या 2-3 गोष्टी घेतल्या फक्त.
इयरिंग.
पण मार्केट आहे तर फिरायला आवडतं सगळ्याच लेडीज लोकांना. मार्केट दिसलं तर मोह आवरत नाही फिरण्याचा.
चप्पलची खूप दुकान आहेत, बघितले ना?
तसंच माझं पण होतं. मग रात्री माझं मन नाही भरलं ते मार्केट, कारण की मी रात्री नीट बघूच शकले नाही, कारण की गुरुनी खूप त्रास दिला, खूप रडला तो. गर्दी बघून रडला की काय ते मला माहीत नाही, पण मॉर्निंगला परत एकदा आम्ही गेलो.
सो गाईज, आता पोचलोय पंचगणीमध्ये. सकाळी चेकआउट केलं, त्यानंतर आम्ही मार्केटला गेलो, थोडंसं शॉपिंग केली. शॉपिंग काय काय केली ते मी तुम्हाला नंतर दाखवेलच. म्हणजे असे काय वेगळं काय, मी चप्पल वप्पल तर काय घेतल्या नाहीत, कारण तिथं होत्या खूप साऱ्या, पण मी चप्पल वगैरे काय घेतल्या नाही, कारण की मला त्याची काही गरज नव्हती आणि मला आवडल्या पण नाही जास्त, सो मी नाही घेतलं. तर घेतलंय थोडंसं, एक झोका घेतलाय मस्तपैकी छान घरात लावायला. मायराची खूप सारी शॉपिंग तिने केलेली आहे. बाकीच्या मुलांना पण घेतली, घरच्या मुलांना पण थोडी शॉपिंग केली. इथे गुरु झोपलाय आणि आता आम्ही पंचगणीमधून निघालोय, कारण की आम्हाला स्ट्रॉबेरी घ्यायच्या होत्या आणि पूर्ण महाबळेश्वर सोडलं ना, आम्ही विचार करतोय पुढे गेल्यावरती घेऊ, पुढे गेल्यावरती घेऊ. आणि आता पंचगणी आलं तरी सुद्धा आम्ही काय स्ट्रॉबेरी घेतली नाही. सो आता स्ट्रॉबेरी वगैरे घेणार आणि मग घरी जाणार, कारण की घरी लवकर जायचं, कारण आमची वेट करतात आहेत सगळेजण. सो आता घरी जाणार आहे.
हा.
तर पाहूयात आपण पुढे काय काय होतंय ते व्लॉगमध्ये. Bye.
Finally end of the day आम्ही पोचलेलो आहोत आमच्या घरी. आणि सगळ्यात जास्त खुश माहिरा आहे. फिरायला जाऊन जेवढी खुश नव्हती तेवढी घरी येऊन खुश झाली. बघितलं
So end of the day घरी पोचलेलो आहे, है ना? राईट.
मग काय, ॲट लास्ट
आणि सर्वात जास्त जी खुशी असते ते आपल्या घरी येण्याची खुशी आहे. म्हणजे आपण कुठेही जाऊ जगामध्ये, पण जेव्हा घरी येतो ते एक वेगळंच एक फिलिंग आहे आणि खूप सुकूनवाली फिलिंग आहे. सो आपला एरिया, आपली घर,
असंच गाईज, आता मी घरी आले ना, असंच गेट पाशी आले, हग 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 हग.
हा घर कुणाला हग करणार ते वेट करतात ते मायराचे.
सगळेजण वेट करतात मायराचे, मायरा कधी येणार, मायरा कधी येणार.
हा मायरा. <laughs>
So bye guys.
Finally bye bye bye. So ही ट्रिप खूप मजा आली आहे, एन्जॉय केलेलं आहे आणि खूप फिरलोय, ट्रॅव्हलिंग केली, गाडी पण खूप चालवली.
मी सॅड. अरे, शूज काढ ना.
पण हे बघा, wow, end of the day somewhere.
Wow, end of the day आपल्या आता बोललो आणि एक माणूस पण आलेला आहे. चलो बाय गाईज.
सगळ्यांनी लावा. बरं तू आता तिला दे, तिला दे, थांब. तिचं कुठे आहे? हे तुझं होतं वाटतं. हे हे नंतर घेतलेलं आहे ना. घे. बघू तिघी पण कशा दिसते ते. कसलं क्यूट वाटतंय ते.
आणि तुला
मी देते, मी देणार, मी देणार आहे, थांब.
मी देणार बनी दादाला.
हा बर, अरे पण मी देणार आहे. खाली उतर.
मी देणार बनी दादा.
बणीवाला, बणीचा.
मी देणार.
हा दे. आदित्यचा,
तो गेला.
आदित्य गेला. मी आदित्याचा पाहिला कसा क्यूट आहे बघ.
दाखव.
हे बघ, रोहित शर्मा.
आणि ते दादा दादा.
You know.
I begin to. I begin to.
Mm.